दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून त्रिमूर्ती चौक, शिवशक्ती चौक, सिडको येथे रस्त्याचे काम जलद गतीने सुरू आहे. हे रस्त्याचं काम सुरू असताना पाण्याची पाईपलाईन या ठिकाणी फुटली. यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेले. तसेच चांगले चेंबर फोडून ते पाणी तिथे सोडण्यात आले. मात्र महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे या रस्त्यांना तलावाचे स्वरूप आले. दरम्यान पुन्हा असं नुकसान होणार नाही यापुढे ठेकेदार याची काळजी घेतील. तसेच लोकांनी पण सहकार्य करावे, लोकप्रतिनिधी कैलास आहिरे यांनी यावेळी असे सांगितले. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
आज आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यसम्राट आमदार सीमाताई यांच्या आमदार निधीमधून जे आमच्या प्रभाग क्रमांक सव्वीसमधील आत्तापर्यंत ताईचे ह्याचं तिसरी टर्म आहे, या तिसरी टर्ममधून जवळजवळ या प्रभाग सव्वीसमध्ये सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचे काम आमदार निधीमधून करण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित भाग जो आहे शिवशक्तीनगर, शाहूनगर या भागातलं, हे आत्ताच परवा उद्घाटन घेतलं आमदार ताईंनी, सीमाताईंनी, आणि त्या कामाचं सुद्धा चार ते पाच कोटी रुपयाचे हे दोघं रस्ते शिवशक्तीनगर, सरस्वती चौक, शाहूनगरकडे जाणारा जो I T I ब्रिजकडे जाणार आहे, या रस्त्याचं काम ताईंनी एकदम युद्ध पातळीला काम चालू केलेलं आहे. आणि चांगलं काम करत असताना मायबाप जनतेने पण सपोर्ट केला पाहिजे. थोडीफार तोडफोड होणार आहे, कारण जुन्या लाईनी आहे, पंच्याण्णव शहाण्णवमध्ये हे जे लाईनी टाकलेलं आहे, आता नवीन कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरांना बिचारायला माहिती नाही. खोदकाम करत असताना जी काही एखादी लाईन तुटली तर इथल्या नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे. जणू नाही की डायरेक्ट मीडियावाल्यांना बोलवायचं आणि बा लाईन तुटली, कोणाचं लक्ष नाही, सतर्क एकदम. आमदार ताईंनी आदेश केलेले आहे, ज्या दिवशी ला काम चालू होईल त्या दिवशी कॉन्ट्रॅक्टरनी कंटिन्यूसमध्ये इथं लक्ष देऊन जी काही लाईन तुटली, मग इलेक्ट्रिकचं असेल, पाण्याचं लाईनीचं असेल, सतर्क राहायचं आणि तातडीने काम लगेच दुरुस्त करण्यात येणार आहे.
सर, फक्त महानगरपालिकेला एवढंच विनंती आहे, तर जिथं जिथं पाण्याचा अपव्यय होईल तिथं फटक्यात किंवा लवकरात लवकर त्यांनी इथं ब- पाण्याची बंदोबस्त करण्यासाठी यावं.
महानगरपालिकामध्ये सुद्धा सीमाताईंनी, आमदार सीमाताईंनी जेवढे नगरसेवक होते, आता माजी नगरसेवक होते, प्रशासक चालू असताना सुद्धा ताईंनी सर्व नगरसेवक यांना बोलून आयुक्ताबरोबर मिटिंग घेतल्यानंतर आयुक्तांना त्यांनी सोयीस्कर सांगितलं, बा आमचा पाणी प्रश्न असेल, कमी दाबानं पाणी येतं आहे, काही नवीन लाईनी टाकायचे, त्याच्यावरती पण सीमाताईंचं एक हे चालू आहे, नियोजन चालू आहे आणि ते पण लवकरात लवकर ताई करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये हा शिवशक्तीनगरचा भाग, खुटोनगरचा भाग, जेवढे डांबरीकरण रस्ते अख्खे काँक्रीटमय सीमाताई करणार आहेत. लोकांनी विश्वास ठेवायचा फक्त भारतीय जनता पार्टीचे आम आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल किंवा कार्यकर्ता असेल, आम्हाला आमच्या रक्तामध्ये फक्त एकच लोकांचे कामं झाले पाहिजे. लोकांनी मागणी केली, सीमाताईंनी कामं केले, पण आता सीमाताईंना जो सपोर्ट केला लोकांनी, इथून पुढं असं सपोर्ट करत राहा. येणाऱ्या काळामध्ये मग तुमच्या भूमिगत लाईनीचे सांगितलं, आत्ताच बडगुजर भाऊ बोलला, आमचे भूमिगत ड्रेनेज याचं लाईनीचं पण काम करायचं आहे, ते पण काम ताईंनी हातात घेतलेले आहे. हे रस्ते झाल्यानंतर ते पण काम लवकरात लवकर तारींचं भूमिगत ताई करणार आहेत, कारण प्रशासक चालू आहे महानगरपालिकेमध्ये. आता जे बी काही काम होतील ते ताईंच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये होणार आहे. फक्त विश्वास ठेवा, विश्वासाला तडा जाणार नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करा. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य केले तर तुमचं काम लवकरात लवकर होईल आणि चांगल्या क्वालिटीने होईल.
एकीकडे पूर्ण महाराष्ट्र उष्ण तापमानाने होरपळून निघालाय, तर दुसरीकडे पाण्याची पातळी कमी होत आहे. त्यातच Nashik महानगरपालिका पाणी जपून वापरण्याचं नागरिकांना आवाहन करत आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.